नमस्कार मित्रांनो, अक्षय तृतीयेला आपल्या हातून या चुका होऊ नयेत, कोणते नियम पाळावेत जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात अक्षय तृतीयेचा दिवस खूप शुभ मानला जातो. तो देवी लक्ष्मीशी संबंधित आहे. या दिवशी काही गोष्टींकडे विशेष लक्ष दिले पाहिजे, अन्यथा देवी लक्ष्मी घराच्या दारात येऊन परत जाते असे मानले जाते. सगळ्या कुटुंबाला आर्थिक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. अक्षय तृतीयेला कोणते विशेष नियम लक्षात ठेवले पाहिजेत त्याबाबत जाणून घ्या. काय करू नये तेही जाणून घ्या. अक्षय तृतीयेच्या दिवशी चुकूनही हे कामे करू नयेत, या गोष्टी करू नका. अक्षय तृतीयेच्या दिवशी चोरी करणे, खोटे बोलणे किंवा जुगार खेळणे इत्यादी कोणतीही चुकीचे कामे करू नका. या गोष्टी केल्याने घरातून आशीर्वाद, चांगल्या गोष्टी निघून जातात आणि आयुष्यात दीर्घकाळ वाईट परिणाम भोगावे लागू शकतात. कोणत्याही परिस्थितीत वाद आणि संघर्ष टाळले पाहिजेत. या दिवशी मोठ्यांच्या अपमानामुळे देवी लक्ष्मी क्रोधित होऊ शकते. कधी साफसफाई करावी? अक्षय तृतीयेच्या दिवशी संध्याकाळनंतर चुकूनही झाडू करू नका. झाडूमध्ये लक्ष्मी देवी वास करते असे मानले जाते. संध्याकाळनंतर घर झाडू मारणे अशुभ मानले जाते. या दिवशी घर अस्वच्छ होणार नाही याची काळजी घ्या. धनाची देवी लक्ष्मी कधीही अस्वच्छ घरात प्रवेश करत नाही. या दिवशी घर नीटनेटके स्वच्छ न ठेवल्याने घरात नकारात्मकता आणि दुर्दैव येऊ शकतं. सकाळनंतर सूर्यास्तापूर्वी स्वच्छता करा. संध्याकाळी घराच्या उंबरठ्यावरही बसू नये. अन्न आणि पाणी. अक्षय तृतीयेला कोणताही गरजू व्यक्ती, भिकारी किंवा पशुपक्षी प्राणी तुमच्या दारात आला तर त्यांना अन्न आणि पाणी दिल्याशिवाय जाऊ देऊ नका. असे न केल्यास मिळवलेल्या पुण्याचे फायदे मिळत नाहीत. देवी लक्ष्मी कुटुंबावर क्रोधित होते आणि दुर्दैव आपली साथ सोडत नाही. उधार घेणे महागात पडेल. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही कोणाकडूनही पैसे उधार घेऊन खरेदी करू नये. असे केल्याने समृद्धी नाही तर गरिबी येते. या दिवशी तुमच्या क्षमतेनुसार दान करा. अक्षय तृतीयेला गरजूंना नक्कीच मदत करावी. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.